नमस्कार मित्रमैत्रिणींनो, प्रीतीज होम किचनमध्ये तुम सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण दाल बाटीची रेसिपी बघणार आहोत. डाळ आणि बाटी ही खूप वेगवेगळ्या प्रकारची बनवली जाते. तर आज मी तुम्हाला दोन प्रकारच्या बाटी दाखवणार आहे. एक म्हणजे कुकरमधली आणि दुसरी म्हणजे बाटीचे गोळे उकडून ते फ्राय करून घेणार आहोत. दोन्ही प्रकारची बाटी अगदी खुसखुशीत बनते. त्याचबरोबर आपण बाटीबरोबर एक डाळही बनवणार आहोत. चला तर मग आपण dal bati बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम डाळसाठी पाच प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. इथे मी तूर डाळ, मूग डाळ, हरभऱ्याची डाळ, मसुराची डाळ, उडद डाळ घेतलेली आहे आणि ह्या मी समप्रमाणात घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहिजे तर फक्त एकच डाळ वापरू शकता, ते म्हणजे किंवा एक डाळ जास्त घ्या, तूरची डाळ जास्त घ्या आणि बाकीची डाळ थोडे थोडे घेतल्या तरी चालतील. तर आता आपल्याला ह्या डाळी छान स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. बघा, जोपर्यंत त्याचं खराब पाणी निघून जातंय तोपर्यंत आपल्याला ह्याप्रमाणे छान धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि थोडं पाणी घालून आता या डाळी आपण दहा ते पंधरा मिनिटं भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण डाळ बाटीचं पीठ मळायला घेऊया. आता मी इथे बाटीचं पीठ मळण्यासाठी सर्वप्रथम दोन मोठे वाटे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी मक्याचं पीठ घालणार आहे. तर एक मोठी वाटी मक्याचं पीठ घेतलेलं आहे. मक्याचं पीठ हे ऑप्शनल आहे. त्यानंतर इथे मी दोन मोठे चमचे बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे तर फक्त गव्हाचं पीठ रवा घालून ही बाटी बनवू शकता, पण मक्याच्या पिठाने त्याला अजून छान चव येते आणि ते जास्त खुसखुशीत होतात. त्यामुळे मी इथं मक्याचं पीठ घातलेलं आहे. मक्याचं पीठ गव्हाच्या पिठाच्या समप्रमाणातही घालू शकता किंवा फक्त मक्याच्या पिठाचीही बाटी बनते. आता त्यामध्ये मी थोडासा ओवाही घालून घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ. आता हे मिश्रण आपल्याला कोरडंच छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, याप्रमाणे मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तूप घालून घेऊया. तर इथे साधारणतः दोन ते तीन मोठे चमचे तूप घालून घेतलेलं आहे. आणि आता हे पिठाला आपल्याला छान असं चोळून घ्यायचं आहे. तर तुपामुळे बाटी ह्या छान खुसखुशीत होतात, त्यामुळे आपण इथे तूपच वापरायचं आहे. बघा, हे सर्व पिठाला छान लागलेलं आहे. जेव्हा मी हाताचा असं गोळा बनवायचा प्रयत्न करते तेव्हा ते छान गोळा होतोय. याचा अर्थ आपलं हे पिठाला खूप छान लागलं गेलेलं आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. तर ते मी थोडं थोडं पाणी घालून बाटीचं पीठ मळून घेते. बाटीचं पीठ खूप जास्त घट्टही नसतं मळायचं आणि पातळही नाही, मध्यम मळायचं आहे. कारण जर जास्त घट्ट बनलं, जेव्हा ती बाटी बनवतो तेव्हा ती आतमध्ये कच्ची राहू शकते. त्यामुळे आपल्याला एकदम मीडियम असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, याप्रमाणे जेव्हा आपण हाताने दाबतोय तेव्हा ते थोडं दाबल्या जाते. पण ह्याला झाकण ठेवून साईडला दहा ते पंधरा मिनिटं ठेवून देऊया. टाइम असेल तर तुम्ही अर्धा ते एक तास हे पीठ छान मुरू दिलं तर बाटी अजूनच छान होते. पण दहा ते पंधरा मिनिटं बाजूला सेट करायला ठेवलं तरी पुरेसं आहे. आपले डाळीही भिजले आहे, त्यामध्ये मी थोडीशी हळद घालून घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण हा कुकर लावून घेऊया आणि कुकरला मध्यम आचेवरती तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया. आता आपण डाळ शिजायला ठेवलेली आहे आणि दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपलं पीठही छान सेट झालेलं आहे. तर आपण थोडंसं मळून घेऊया.
बघा, आणि आपल्याला याच्या छोटे छोटे गोळे घेऊन बाटी बनवून घ्यायच्या. तुम्हाला जशी छोटी मोठी जशी बाटीचा आकार पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही बनवून घेऊ शकता. तर आपल्याला त्याला थोडासा असा गोलाकार आकार द्यायचा आहे, जास्तही मळायचं नाहीये, थोडंसं हलक्या हातानेच आपल्याला याला बघा याप्रमाणे असं चपटं बनवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडंसं त्याला बोटाने असं दाबून घेतलेलं आहे, म्हणजे आपली बाटी ही छान शिजल्या जाते. बघा याप्रमाणे मी या बाटी बनवून घेतलेल्या आहे. त्याला थोडेसे क्रॅक असेल तर ते राहू द्यायचे आहेत. तर आता बघा मी हे थोड्याशा बाटी तळण्यासाठी मी ह्या बाटी बाजूला बनवलेल्या आहेत आणि थोडेसे आपण कुकरमध्ये लावणार आहोत, त्यामुळे ते थोडं थोडं छोट्या साईजचे बनवलेले आहेत. आता सर्वप्रथम बाफला बाटी बनवण्यासाठी मी मोठी कढई घेतलेली आहे आणि पाणी उकळत ठेवलेलं आहे. छान याला उकळी फुटल्यावरतीच आपल्याला ह्या बाटी यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर बघा याला छान उकळी आलेली आहे, यामध्ये मी बाटी घातलेल्या आहेत. आता आपल्याला याला झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला ह्या बाटी याच्यामध्ये छान शिजवून घ्यायच्या आहेत. आपल्याला मधून मधून त्याला उलटही करायचं आहे. तर आता आपण त्या बाटी शिजतायत तोपर्यंत आपण कुकरमधली बाटी बनायला घेऊया. मध्यम आचेवरती कुकर गरम करून त्यातला तूप लावून घेतलेला आहे, याच्यामध्ये बाटी ठेवून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला कुकरची शिट्टी न लावता याप्रमाणे कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि एक पाच ते सात मिनिटांनंतरून आपल्याला हा कुकर थोडासा असा हलवून घ्यायचा आहे. बघा याप्रमाणे, म्हणजे या बाटी खाली चिटकणार नाही आणि सर्व बाजूने त्या व्यवस्थित अशा भाजल्या जातील. आता साधारणतः दहा ते बारा मिनिटांनंतरून कुकरचं झाकण खोलून बघते. बघा एक साईडने आपली बाटी छान झालेली आहे. तर तुम्ही पाहिजे तिथं वाटलं की तूप कमी आहे, थोडं अजून तूप घालू शकता. आणि आपण ह्या बाटी आता दुसऱ्या बाजूनेही छान भाजून घेऊया. तर मी ते फ्लिप करून घेते. बघा एक साईडने खूप छान भाजल्या गेलेले आहेत आणि आपण परत एकदा झाकण लावून परत सात ते आठ मिनिटं या बाटी कुकरमध्ये छान शिजवून घेऊया. त्या बाटी होतात तोपर्यंत आपल्या ह्या बाफी ज्या आपल्या बाटी उकळत ठेवल्या होत्या त्या एक साईडने छान शिजल्या गेलेल्या आहेत. बघा जो आपण बाटी टाकल्या होत्या त्याचा डबल साईज झालेली आहे. आता आपण उलटा करून घेऊया, बाटी दुसऱ्या साईडनेही छान शिजवून घेऊया. आता हे चमच्याने पलटी करून घेतलेलं आहे आणि परत झाकण लावून आपल्याला हे शिजत ठेवायचं आहे. आता आपण कुकर बघूया. आपल्या कुकरमधल्या बाटी बघा मस्त झालेल्या आहेत, खूप छान दोन्ही साईडने छान भाजल्या गेलेल्या आहेत, रंगही मस्त आलेला आहे. उकडत ठेवलेल्या बाटी बघूया. बघा आपली उकडत ठेवलेली बाटी एकदम मस्त शिजल्या गेलेली आहे. जेवढी आपण बाटी टाकली होती त्याच्यात डबल ही बाटी झालेली आहे आणि याला छान साईड बबल्स पण आलेले आहेत, तुम्ही बघू शकता त्याला छान बबल्स आलेले आहेत. याचा अर्थ आपली बाटी छान शिजल्या गेलेली आहे. आता आपण ही बाटी काढून घेऊया. सगळ्या बाटी आपण काढून घेतलेल्या आहेत आणि आपण या थंड करून आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. तर आता थंड करायला आपण बाजूला ठेवूया. आपले हे बाटीचे जे पाणी उरलेलं ते आपण डाळीसाठी वापरणार आहोत, त्याने डाळ अधुरच चविष्ट बनते.
तर चला आता आपण आपल्या बाटी गार होत आहे तोपर्यंत आपण वरण बनवायला घेऊया. इथे डाळ बनवण्यासाठी मी पातेल्यामध्ये भरपूर असं तेल घालून घेतलेलं आहे. तुम्ही फक्त तुपातही डाळ बनवू शकता, खूप छान लागते, पण मी इथे तेल वापरलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घेतलेले आहे. ते छान तडतडलं की यामध्ये भरपूर असा लसूण घालायचा आहे. डाळ बाटीच्या डाळमध्ये जेवढा लसूण घातला तेवढी ती मस्त लागते. आणि हा लसूण व्यवस्थित असा परतून घेतला की त्यामध्ये वाळलेल्या लाल मिर लाल मिरच्या घातलेल्या आहेत, त्याचबरोबर कढीपत्त्याची पानेही घातलेली आहेत. आता हे व्यवस्थित असं परतून घेऊया आणि नंतर त्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. आता मी इथे साधारणतः एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. तर आता हा कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही अजूनही जर प्रीतीज होम किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन ज्या रेसिपीज येतात त्याचे नोटिफिकेशन मिळतं. तर आता बघा आपला कांदा छान परतला गेलेला आहे. तर यामध्ये मी आता एक चमचा लाल मिरची घातलेली आहे, त्याचबरोबर एक अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे. तर आता इथे डाळ शिजतानाच आपण हळद घातलेली होती, त्यामुळे मी इथे परत हळद घातलेली नाहीये. तर आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. आता आपला टोमॅटो छान मऊसूत होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता बघा इकडे मी कुकरही उघडून बघितलं, आपली डाळ छान शिजल्या गेलेली आहे. आता टमाटाही छान सॉफ्ट झालेला आहे, आपलं हे पण व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. तर आता यामध्ये आपण शिजलेली डाळ घालून घेऊया आणि आपल्याला जसं घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालून घेऊया. आता हे पाणी मी बाटीत शिजलेलं जे पाणी हेच मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. डाळ बाटीची डाळ ही थोडीशी पातळच असते, त्यामुळे बघा इथे मी भरपूर पाणी घातलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया आणि यामध्ये कसुरी मेथी घालून घेतलेली आहे. कसुरी मेथी याची चव अजूनच वाढते. तर आता मी इथे मीठ घातलेलं नाही, मी डाळ शिजवतानाही भरपूर मीठ घातलेलं होतं, त्यामुळे परत मीठ घातलेलं नाहीये. तुम्ही इथे मीठ टेस्ट करून घेऊ शकता, पाहिजे तर अजून मीठ वरतून घालू शकता. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर, साधारणतः चार ते पाच मिनिटं याला उकळी येऊ दिली की आपली मस्तपैकी अशी चविष्ट डाळ बाटीची डाळ तयार आहे. मस्त आपली अशी डाळ ही तयार झालेली आहे. आता डाळ उकळून झालेली आहे. आता आपण बाटी फ्राय करायला घेऊया. तर आता मी इथे बाटी छान थंड करून घेतल्या होत्या आणि त्याचे काप करून घेतलेले आहेत. आणि आता आपण मध्यम आचेवरती तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्या बाटी छानपैकी तळून घेऊया. आपल्याला मध्यम आचेवरतीच या तळून घ्यायच्या आहेत आणि मधून मधून असं हलवत राहायचं आहे, म्हणजे सगळ्या साईडने ही बाटी छान फ्राय होते. बघा आपली बाटी खूप छान तळल्या जाते, हळूहळू त्याला छान सोनेरी रंग येतोय. खूप घाई करायची नाही, तेल जास्त जर कडक असेल तर बाटी वरतून फक्त सोनेरी होईल आणि आतमध्ये ती कच्ची राहते, त्यामुळे मध्यम आचेवरती आपल्याला हळूहळू सगळ्या साईडने ही बाटी छान तळून घ्यायची आहे. बघा मस्तपैकी आपली बाटी तळल्या गेलेली आहे आणि त्याला रंगही खूप छान आलेला आहे. एकदम खुसखुशीत अशी आपली बाटी तयार झालेली आहे.
आपण दोन प्रकारच्या बाटी बनवल्या आहे, एक म्हणजे तळून आणि दुसरी म्हणजे कुकरमध्ये बाफला. तर त्याला छान आपण तुपात बुडवून घ्यायचं आहे. बघा डाळ बाटीसाठी जेवढं तूप वापरलं तेवढे त्याची चव अजून वाढते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार अगदी तुपात बुडूनही बाटी खाल्ली तर ती खूपच मस्त लागते. तर बघा याप्रमाणे मी बाटी तुपात बुडवून घेतलेल्या आहेत आणि आपण वरणातही भरपूर तू वरतून तूप घालतोय. आता बघा मी तुम्हाला एक फोडून दाखवते, आतमध्ये ती छान शिजल्या गेलेली आहे, एकदम खुसखुशीत झालेली आहे आणि तुपात बुडवलं तर आतमध्ये तूपही छान त्याच्या आतमध्ये तूप गेलेलं आहे. आपली मस्त खुसखुशीत अशी दाल बाटी तयार आहे. तुम्ही पण याच प्रकारे डाळ बाटी बनवतात का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच अजून रेसिपीजसाठी प्रीतीज होम किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स अँड फॅमिली बरोबर ही रेसिपी नक्की शेअर करा आणि अजून अशाच रेसिपीजसाठी प्रीतीज होम किचन नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपी बरोबर. तोपर्यंत बनवत राहा, खात राहा, मस्त राहा.